लातुरात दलित हत्याकांडाच्या निषेधार्थ भीमसैनिकांचे अर्धनग्न आंदोलन. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. भारतीय स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर देखील फुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रात दलितांवर जातीय भावनेतून अत्याचार होत आहेत, हत्याकांड होत आहेत. लातूर जिल्ह्यातील सचिन सूर्यवंशी, आकाश सातपुते, सायली गायकवाड, अरविंद खोपे या 4 दलित युवक व विद्यार्थ्यांचे विविध ठिकाणी हत्याकांड झाले. मात्र आरोपी विरुद्ध खून आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले नाहीत की त्यांना अटक करण्यात आलेली नाही. जातीयवादी आरोपींना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी आज स्वातंत्र्यदिनी सकाळी 8 वाजता विविध आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीने व समग्र भीमसैनिकांनी लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अर्धनग्न आंदोलन केले. यावेळी स्वातंत्र्या तू कुठे आहेस, आम्हाला न्याय मिळणार का नाही, जातीयवादी आरोपीला अटक करा, न्याय द्या, न्याय द्या अशा घोषणा देण्यात आल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. स्वातंत्र्याच्या 77 वर्षानिमित्तानं या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या 1.5 महिन्यापासून मागासवर्गीय SC या ठिकाणच्या माणसावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अन्याय आणि अत्याचार केला जातोय. त्याचा भाग म्हणून त्याचा या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी या ठिकाणी आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी हे आंदोलन करतो. कारण सायली गायकवाड तिचा खून झाला, तिचा बलात्कार झाला, त्याला न्याय मिळत नाही. त्याचबरोबर या ठिकाणचा आमचा सचिन सूर्यवंशी याला याच्यामध्ये सुद्धा अटक होत नाही. आरोप्यांना या ठिकाणी 302 दाखल करून सुद्धा 2-2 महिने अटक केली जात नाही. त्याचबरोबर अरविंद खोपे नावाचा आमचा जो दलित तरुण आहे त्याला फाशी दिली गेली, त्याचा सुद्धा खून केला गेला, परंतु या ठिकाणी त्याच्यात नाही. विनोद कांबळे नावाचा आमचा मागासवर्गीय SC माणूस त्याला सुद्धा या ठिकाणी अत्यंत क्रूरपणानं मारहाण करण्यात आली, परंतु त्याला सुद्धा न्याय मिळाला नाही. म्हणून हा जिल्हा अत्याचारग्रस्त अशा पद्धतीनं या ठिकाणी शासनाने डिक्लेअर करावा हे नम्र निवेदन करण्यासाठी. आम्ही स्वातंत्र्याचा आदर करणारी माणसं, परंतु या स्वातंत्र्याच्या आम्हाला आमच्यापर्यंत दलितापर्यंत आले नाही. या ठिकाणी देशामध्ये अनेक बलात्कार होतात. या महाराष्ट्राचा आकडा जर बघितला तर आमच्या मागासवर्गीय आणि दलितावरती या ठिकाणच्या SC वरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये बलात्कार केला जातोय, खून केला जातोय. आमच्या भगिनीवरती तरुणाची हत्या केली जाते.
Maharashtra Police News 24साठी कॅमेरामॅन किशोर कांबळेसह उपसंपादक गुलाब शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.